तू शर्ट दाखव, टी शर्टवर काय आहे तुझ्या, दाखव कुठे आहे.
गणपती.
होय रे गणपती. आणि काय लिहिलंय बघू? चालेल ताट उभा राहा.
चल. ताट बरा
बघ पाठ नु तू त्याला नको धरू,
काय धरा आता
जा मागे हात जा तू,
आता आब्या
पाडर पाडर
धरलाय. इकडे इकडे इकडं हे पुढे पुढे तू
ग बाई लाडू बघ.
गणपती बघ.
हो हो होय.
थांब उभा राहा.
लहान गणपती.
ह्याच्यावर काढ.
लहान.
हो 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 ह्या का माझ्या हातात आहे.
अब काढ नको.
एक एक पूर्ण कर.
हा चला, थांबा थांबा थांबा.
थांब थांब थांब, आरुच कर. थोडीच वाजला.
आरती होऊ दे, थांबे.
अब आरुच करतो, थांब.
हे थांब बाबू, अजून पूजाची आहे गणपती.
बाबू आकडा झाला.
गणपती बघ, गणपती. लहान गणपती आहे.
अगरबत्ती लागेल.
विदारी देवती.
आता काय वाऱ्यावर होईल ना, म्हणून अगरबत्ती आली ना.
आता मला आता.
हा अत्र दादा हाय हाय,
चला.
आता आज जाता
अत्र दादा, अत्र दादा लावलं. हा मान
आज जा आज जा सावकाश सावकाश.
तू चला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाबा पा- पाटावर पानाचा विडा ठेवायचा आहे.
यावर्षी देखील आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
पाटावर पानाचा विडा
आता आम्ही पूर्ण आरासमध्ये त्या विराजमान होत आहेत गणपती बाप्पा आणि त्यांना त्यांच्या जागेवरती बसवण्याचं आणि बाकी इतर तयारीचं काम करतोय.
आणि आरत खाली का ठेवायची?
श्रावण महिना संपल्यानंतर भाद्रपद हा मस्त पवित्र आणि शुद्ध महिना, तर त्या भाद्रपदाच्या पहिल्याच दिवशी गणपती बाप्पांचं ह्या वर्षी देखील आमच्या घरी आगमन झालेलं आहे. सकाळी थोडी गडबड असल्यामुळे सकाळपासूनचा लॉग आपल्याला करता आलेला नाही आहे, पण आत्ता आम्ही पूजेची तयारी करतोय.
देवाची पूजा करा हा, ऐकलात ना?
तर मी हा लॉग आपल्यासमोर आज सादर करतोय. गणपती बाप्पाचं खूप आनंदमय आणि चैतन्यपूर्ण असं वातावरण निर्माण झालेलं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आज आमच्या घरीसुद्धा. पाठीमागे बघ, अभि आणि अर्चना दोघंही जी काही तयारी आहे ती करतायत. मी तुम्हाला दाखवतो. ते सर्वोदय आहे. सर्वोदय गणपती दाखव तुझा, तुझा गणपती कुठे दाखव, दाखव गणपती तिथला आहे, तिथे गणपती आहे ना, कुठे गणपती दाखव.
ठेवूया. ती पूजा
हा सर्वोदयचा गणपती दरवर्षीप्रमाणे आलेला आहे.
हा एक लावली तरी वाद झाली.
छोटासा छान असा सुबक गणपती सर्वोदयचा आहे आणि ही छान अशी मूर्ती
हीच मागं उभं करून ठेवा ते देवाजवळ.
विराजमान झालेले आहेत. अजून पूजा व्हायची आहे फक्त, बाकी छान अशी आरास करून बसवलेला आहे. बाकी इतर फळं वगैरे जी लावतो तर ती आता काम चालू आहे आमचं. समई, फळं, बाकी इतर प्रसाद साहित्य, सजावट, गणपतीला सुद्धा हार, कंठी, थोडेसे हिरे सुद्धा आम्ही लावलेले आहेत. अर्चनाने आम्ही तयार करत आहे. आरास एकदम साधी सोपी आणि सुबक सरस अशी आम्ही केलेली आहे. कापडाचे पडदे, त्याच्यानंतर माळा आहेत इथे झेंडूच्या, हे लटकन हे सुद्धा लावलेलं आहे आणि आतमध्ये सुद्धा झेंडूच्या माळा आहेत.
पुढे ह्या साईडला ठेवायची, ऐकलात? हा ते सरकवायचं.
हे बघा, आणि छत्र वरती नेहमीप्रमाणेच आहे, त्यात थोडासा बदल केलेला आहे ह्यावर्षी. आणि गणपती बाप्पा मस्त असे छानपैकी बसलेले आहेत.
वाट लागेल तू माळांची.
आणि आता बाबां पूजेची तयारी चालू आहे. हे बघा, बाकी घराची सजावट, वरती छत, साईडला भिंतीला माळा, सर्वोदयचं नाव, बड्डेचं, इथून लाईट चालू आहे. दरवर्षी आमच्या घरी बाप्पांचं आगमन होतं. यथासांग आम्ही त्याची पूजा अर्चा आणि सर्व ज्या तयारी असू असते आमची. आणि दाखव कुठे आहे. आणि सर्वोदय पण खुश आहे. सर्वोदयने गणपती बाप्पाचं टी शर्ट घातलेलं आहे आणि पेंटरचं जे कार्ड होतं ते दाखवतोय सर्वोदय. यथासांग पूजा आम्ही आमच्या परीने जशी होते तशी आम्ही करतो आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. आणि बघूया दिवस आज आपला कसा जाणार आहे. नैवेद्य आणि बाकी तयारी चालूच आहे. आपण वाडीत पण जाणार आहोत, तिथले सुद्धा वाडीतले गणपती आणि त्यांची तयारी आपण दाखवू हळूहळू. गणपती बाप्पा मोरया.
कसं नव्हे, देवाची पूजा घ्या करून.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप आधी आपण गणपतीच्या आगमनाच्या दिवशी आपलं चॅनलचं ओपनिंग केलं होतं आणि खूप चांगला प्रवास आपला ह्या devbhoomi kokan यूट्यूब चॅनलचा आहे तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून. लवकरच आपण तुम्हाला गोड बातमी देऊ, त्याची एक व्हिडिओ स्पेशली करणार आहे.
पानाचा विडा नाही ना ठेवला?
सस्पेन्स आहे थोडासा, तुम्हाला सांगेन लवकरच. बघूया, जर ह्या गणपतीच्या सीझनमध्ये जर व्हिडिओ करायला मिळाला तर नक्की व्हिडिओ करेन आणि तुम्हाला सांगेन.
बा, पाच पानं नाही शिंदीला दोन तिघांची.
तर आजचा दिवस खूप छान. तुम्ही तुमच्या गणपतीचे सुद्धा आगमन झालं असेल तर त्याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये सांगा कशी तयारी तुमची चालली आहे ती. आणि आमचा असा दिवस सुरू होतोय. पूर्ण दिवसाची आपण आजची धावपळ तुम्हाला दाखवत राहू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, या तयारीत माझं पण योगदान आणि सर्वोदयसुद्धा. काय करायचं आपण, तुला काय हवंय? हां, तर मी दुर्वांच्या जुडी करून माळ तयार करण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आपल्याला जमतं काय. सर्वोदय पण मला मदत करतोय. सर्वोदय करून आपण काय करूया, हार करूया.
बड्डे काय
चला,
नो
दोन हे बघ, दोन जोड्या केल्या आहेत, अजून एकवीस करायच्या आहेत. टोटल एकवीसची माळा माळा पण करूया. मित्र, घरात गणपतीला आता पूजा वगैरे करून झाल्यानंतर सर्वोदय आणि मी, सर्वोदय कुठे जातोय आपण फिरायला?
पिलाला
सर्वोदय आणि मी थोडीशी फळं आणि प्रसादाचं सामान घेऊन वाडीत जातोय. खाली आमच्या जुन्या घरामध्ये सुद्धा गणपती आहे, तर तिथे दर्शन घ्यायला जाऊया ना?
हा जाऊया.
चालू जाऊया.
सर्वोदय आमचा ग्रामीण भागातला एक छोटासा मुलगा बघा कसं चालतोय, हळूहळू घाबरत घाबरत चालायला शिकलाय तो आता. मस्त असा अडचणीच्या जागेत पण चालतोय. जमतंय तुला? जमतंय काय? <laughs> जमतंय हळूहळू. चला तुझं शर्ट दाखव. टी शर्टवर काय आहे तुझ्या?
गोमती.
दाखव कुठे आहे. होय रे गणपती. आणि काय लिहिलंय? काय लिहिलंय गणपतीच्या नावाने? श्री गणेशाय नमः, वक्रतुंड महाकाय. कोणी दिलं टी शर्ट तुला हे? टी शर्ट कोणी दिलं तुला?
बाबानी.
कुठच्या बाबांनी? बाबांनी कुठच्या? आ आ आ <laughs> चला पटपट चल चल, पाऊस येतोय. चल. किती जंगल भागामध्ये आम्ही राहतोय बघा. नेहमीच तुम्हाला दाखवत असतो हा सीन, मला खूप आवडतं. हा इथे छोटासा गोटा आहे आमचाच. काही गुरं आहेत आत्ता, हात सोडले आता, कोणी नाही गोट्यात. गोट्यात कोण आहे? आहे काय, पण गायला चरायला सोडले आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा, मस्त पावसाळा, श्रावण संपतोय आणि निसर्गरम्य अशा सानिध्यात आम्ही राहतो. हे बघा घर दिसत पण नाही. चल बरं, वाडीत मी गणपती बघायला आलो आहे. तर आमचे जोशी काका त्यांच्या घरी, तू चालू द्या, त्यांच्या घरी छान असं वारकरी संप्रदायामध्ये जे संत असतात त्या संतांच्या अवतारामध्ये त्यांच्या वाड्यामध्ये बसलेले गणपती, छान असं सुबक डेकोरेशन आमच्या जोशी काकांच्या मुलींनी म्हणजे आमच्या भाची पुतण्या ज्या आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि बाजूने असं वटवृक्ष घेतलेलं आहे करून आणि ते गणपती बाप्पा. मी भटजी काकांना शोधता शोधता खाली आलो आहे. हे आपल्या परिचयाचे आमच्या वाडीतले नामवंत बाळकृष्ण आगाशे भटजी काका, कोणत्याही वेळी उपलब्ध तुम्हाला मिळ ताबडतोब उपलब्ध होतील. पण गेले दोन तास शोधतोय, आम्हाला काही उपलब्ध झालेले नाही आहेत. <laughs> आजी मस्त आहे गणपती. एक गुलाबाजी आहेत आमच्या. केव्हा तरी आम्ही त्यांचा फुगडीचा डान्स दाखवू पारंपरिक. तर यथासांग पूजा करताना आमची भटजी. कलाकार मंडळ एक, आमच्या जोशिकांची मोठी मुलगी आणि ही दिव्या आहे. इकडे इकडे बघ लाखे. हा दोन, हा या दोन मुलींनी छान कलाकृती केलेली आहे. काय करायचं आहे? आणि मला आता डिमांड आहे, मागणी, काहीतरी काम करायचं आहे. जोशी का नेतात मला कुठेतरी, बघतो.
आमच्या जोशी काकांनी बोलवून खास आवर्जून मला इथे बोललं, मला कळलंच नाही ते कशासाठी ते. तर जोशी काकांचा मस्त छान असा मोर पंखावर विराजमान गणपती बाप्पा, भरघोस अशी लाइटिंग प्रकाश योजना केलेली आहे. चौबाजूने लाईटचा वर्षाव गणपती बाप्पांवरती, भिंती वगैरे मस्त अशा रंगवलेल्या आहेत आणि छान अशा सजवलेल्या आहेत. एक नाविन्यपूर्ण काहीतरी बघायला मिळत आहे. गेल्या वर्षी पण आपण जोशी काकांना गणपती दाखवला होता आणि ह्या वर्षी अजून काहीतरी त्याच्यामध्ये
फरक
सुधारणा आणखीन केलेली आहे जोरदार. आमचे जोशी काका, कसा आहे आजचा गणपती ह्या वर्षीचा?
म्हणजे
मस्त मजेत ना. जोशी काकांना आपण नेहमी आपल्या व्हिडिओत बघतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये जोशी काका असतातच. छान मनमिळावू असे आमचे जोशी काका आमचे चुलते आहेत, व आमच्या वडिलांचे मोठे बंधू आहेत, भावकी आमची, आणि खूप चांगला सहकार्य आणि आमचा सपोर्ट आमच्या पाठीशी त्यांचा असतो आणि खूप आनंद वाटतो त्यांना आम्हाला नेहमी भेटून. हसतमुख चेहरा आणि हसतमुख व्यक्तिमत्व आपण नेहमीच बघतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. टेक्निकलला जर शिकत असाल तर जोशी काकांना भेटला असाल, आपले बरेचसे मित्र तिथून शिकून बाहेर पडलेले आहेत आणि सगळे ओळखीचे आहेत. तर आमचे जोशी काका इथे सर्व्हिसला आहेत.
नैवेद्यं समर्पयामि वस्त्रोमि. ओम देवताभ्यो प्राणाय स्वानाय स्वदानाय स्वमाय उत्तराभोजनं समर्पयामि.
ते काकांसोबत शेजारी उभं राहा आणि देवाचं म्हण. हा,
ओम भूर्भुवस्सुवः सिद्धिविनायक देवताभ्यो नमः.
हे घे, त्या काकांसोबत उभा राहा.
वस्त्रो वस्त्रार्थे अक्षदानं समर्पयामि वस्त्रोमि.
हा, तिथं उभा राहा. ते बघ, तीर्थ देणार आहे तुला, प्रसाद देते.
ओम देवता विद्महे महादेवाय धीमहि तन्नो दंतिः प्रचोदयात्.
खाली उतर, प्रसाद देते खायला.
हा बरं, मागे नारळ ठेवला, विडा ठेवलेला आहे का?
हं. आता इथं उभं राहा.
होय, व्हिडिओ ठेवलेला आहे.
विडा ठेवलेला आहे. धर.
ओम सहस्रशीर्षाय विद्महे महादेवताभ्यो नमः.
ते बघ, ह्या काकांसोबत उभा राहा.
पूजार्थे यथा कालोदकं समर्पयामि.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर चेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड तीनयना, वंदन मात्रे मन कामना पूर्ती.
कामना
जय देव जय देव.
तुझे दुर्घटभारी तुरविण संसारी अनाथनाथ अमरनाथ द्वारी वारी पडलो.
दे तारिक संजीवनी, जय देव जय देव. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
नारायणामि समर्पयामि. अच्युत केशवं नारायण वासुदेव हरी श्री
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं कारणी देह माझा पडाव उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
नाही तर घे काय आता
आरती उरकल्यानंतर भटजी काका आमचे ते बाळाका आलेले आहेत आणि त्यांना तीर्थप्रसादाची मस्त असं तीर्थप्रसाद दिलेला आहे आणि मला सुद्धा तीर्थप्रसाद तीर्थ. वा, हे बघा
प्रसाद देतो, बस बसलास तरच देणार धरा.
छान आहे.
ते केलं तिथे घेतलं काय तिथे गेलं काय
चहा, दुधाची चहा तीर्थ दिलेला आहे. नाश्ता वगैरे करणार का? नाश्ता वगैरे कुछ करेंगे? नाही, नाश्ता नको करायला.
अरे बघू, आहेत अजून दिवस आहेत पुढे,
त्या फिरलं.
आहेत ना, ओके, नाश्ता वगैरे करणार.
मग उद्यापासून दिवस आहेत ना.
येस.
आज कसं जरा घाई.
आमचे भटजी का बाळकृष्ण काका यावर्षी देखील आमच्यापर्यंत घरापर्यंत आले, तेवढ्या वरती आमचं डोंगर चढून.